Shravan महिन्यातला पहिला सण म्हणजेच नागपंचमी. यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट रोजी असून त्यामुळे लोकांची उत्सुकता वाढली आहे. नागपंचमीच्या स्वागतासाठी लोक सज्ज झालेत. बाजारामध्ये विविध प्रकारची फुले, नागमूर्ती आणि फळे खरेदी करण्यासाठी लोक गर्दी करतायत. किमतीमध्ये वाढ असली तरी ग्राहक व्यापाऱ्यांशी सौदा करून खरेदी करतानाचं चित्र दिसून आलं. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण करून विशेष पूजेचा कार्यक्रम पार पडतो. भक्तगण आपल्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करतात. नागपंचमीच्या दिवशी विशेष भोजन तयार करून जवळच्या मंदिरात पूजेला जाऊन दूध, लाह्या, शेंगा, कडबू आणि विविध प्रकारच्या उंड्यांचा नैवेद्य अर्पण करून ते अन्नपदार्थ इतर घरातील लोकांना वाटून उत्सव साजरा करतात.
कसं नागपंचमी कसं सेलिब्रेट करतात तुम्ही?
नाग म्हणजे घे घेतल्याशिवाय तर जात नाही आहे, ते आळू तर पाहिजे लागतोय, ते घेतोय आणि जाऊन घराकडनं जाऊन आरती वगैरे करून आत घेतोय त्याला आम्ही.
काय काय पद्धती काय काय पूजा
पूजा म्हणजे आता घेऊन त्याला ठेवायचं असतंय, घेऊन जाऊन त्याला सगळं तयारी करून मग संध्याकाळी त्याला असं उसळ वगैरे चपाती करून त्याला नैवेद्य दाखवतो आम्ही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी जाऊन सोडून येतो, मंदिरमध्ये जाऊन सोडून, नाही तर झाडाखाली कुठल्या पण जाऊन सोडून येतो.
कुठे करा? किती वर्षापासून चालू चाललंय तुम्ही करा?
हे आता माझं नाही नाही म्हणजे बारा वर्ष चालू झाले.
काय तुम्हाला काय इफेक्ट पडला त्याचा?
इफेक्ट म्हणजे आता पद्धत आहे, चाल आहे म्हणून करायची म्हणून करतोय, म्हणजे करायलाच पाहिजेत नाही.
पण मग नागाला पण थोडं तुम्ही हे करता, इम्पॉर्टन्स देता, मग पूजा करता.
होय तेवढंच.
श्रावणमध्येच येते काय?
होय, श्रावण दर श्रावण मध्येच येतोय. गणपतीच्या अगोदर नागाचंच फार इम्पॉर्टंट असते, नंतर गणपती आणतो मग.
काय रेट घेतला ते?
आता सध्याला तर त्यांनी मला किती सांगितलं, ऐंशी नाईन्टी सांगितलेले, साठच्या हिशोबानं घेतले.
नागपंचमीच्या दिवशी विशेषतः मोठ्या झाडांवर झोपाळे बांधले जातात. लहान मुलंच तर काय, पण मोठे लोकही झोपाळ्यामध्ये झुलून हा दिवस आनंदात साजरा करतात. बेळगावमध्ये या सणाच्या दिवशी लोक बाजारामध्ये खरेदी करत असल्याचं दृश्य दिसून आलं. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.